पिशोर तालुक्यात अंजना नदीला पुन्हा एकदा महापूर आलाय. कोळंबी, भारंबा, पळशी बुद्रुक, पळशी खुर्द, तांडावाडी या गावांचा पिशोरशी संपर्क पूर्णपणे तुटलाय. पावसाचा जोर कायम असून नदीची पातळी झपाट्यानं वाढत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. गेल्या आठवड्यात दोनदा आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठं नुकसान झालं होतं. आता पुन्हा आलेल्या पुरामुळे पिकांवर मोठा धोका निर्माण झालाय. विद्यार्थ्यांचं शिक्षण विस्कळीत झालं असून शेतकरी व सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवनही विस्कळीत झालंय. डी नादरपूर आणि जवखेडा या खालच्या गावांना धोक्याचा इशारा देण्यात आला असून ग्रामस्थांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. नदीकाठच्या भागात जाणं टाळावं अशी सूचनाही आता प्रशासनाकडून करण्यात आली आहे. मात्र स्थानिकांचा सवाल कायम आहे. दरवर्षी अशीच परिस्थिती निर्माण होते, पण पूर नियंत्रणासाठी कायमस्वरूपी उपाययोजना का केल्या जात नाही? अंजना नदीच्या पुरामुळे पिशोर तालुक्यातील नागरिक भीतीच्या सावटाखाली आहेत आणि प्रशासनाकडून तातडीच्या उपाययोजनांची अपेक्षा करत आहेत. पिशोरहून धक्कादायक बातमी समोर आली आहे. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील अंजना नदीवर आज दुपारी अवघ्या 10 वर्षाच्या मुलाचा पाण्याच्या प्रवाहात पडून मृत्यू झालाय. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. श्रावण निवृत्ती मोकासे चौथीत शिकणारा हा निरागस विद्यार्थी अमराई रस्त्यालगतच्या पुलावरून जात असताना तोल जाऊन पाण्यात पडला आणि नदीच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेला. स्थानिक नागरिक, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून मुलाचा शोध सुरू असून रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध लागलेला नाही. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे अंजना नदीला पूर आला असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. याआधीही भरंबा तांडा रस्त्यावर एक शाळकरी मुलगी वाहून जाताना थोडक्यात बचावली होती. मात्र अशा घटना घडूनही प्रशासनानं कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही. हस्ता ते भिलदरी दरम्यान सुरक्षित पुलांचा अभाव असल्यानं लोकांना जीव धोक्यात घालून नदी पार करावी लागते. या दुर्दैवी घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून संतप्त नागरिकांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
श्रावण निवृत्ती मोकासे, वय वर्ष 10, चौथी वर्गातील शिकणारा विद्यार्थी आज किशोर येथील अंजना नदीवरील अमराई रस्त्याच्या पुलावरून वाहून गेलेला आहे. त्याची शोध मोहीम किशोर येथील ग्रामस्थान, युवक व गावातील नागरिक करीत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतात, आज ते अंजना नदीवरील अमराई रस्त्याचा पूल आहे. JCBच्या सहाय्यताने ग्रामस्थान त्याचा शोध मोहीम घेत आहे.